मी सत्तेत होतो, स स नगराध्यक्ष सुरेखाताई या नगराध्यक्ष होत्या आणि माझ्या बरोबरीच्या होत्या, त्यामुळे खूप चांगलं काम करायची आम्हाला संधी मिळाली. प्रभागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा लोकांना टच होता, आमचा संपर्क होता आणि खूप विकास कामं करण्याची संधी आम्हाला गेल्या पाच वर्षामध्ये मिळाली. आमच्याकडे जवळजवळ अठ्ठावीस नगरसेवकांमध्ये अठ्ठावीस जागा आहेत, पण सहासष्ट अर्ज आमचे नगरसेवक म्हणून भारतीय जनता पार्टीचे होते. आमच्या या वागण्यामुळे कुठे हे होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा या तडजोडीला होतो आणि ही तडजोड करावीच लागते.
दोन नगरपालिका निवडणुकीचं रणांगण तापल्याबरोबर माजी नगरसेवक आशिषजी खातू आहेत, प्रभाग क्रमांक चार म्हणून निवडणूक लढवत आहेत. सर, स्वागत आहे तुमचं. सगळ्यांची लाडकी आहात तुम्ही, काय सांगाल?
नमस्कार. पहिल्यांदा आपले दोन आपल्या सर्वांचा आभार मानतो, आज माझ्यापर्यंत तुम्ही आलात माझी मुलाखत घ्यायला. मी प्रभाग चारमधनं चार अमधून खातू उर्फ मकरंद चंद्रकांत ह्या निवडणुकीमध्ये अमधनं मी फॉर्म भरलेला उमेदवारी केली आहे. माझ्यासोबत सुरेया बाबी फकीर, सुरेया मोहम्मद फकीर म्हणून माझ्यासोबतचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार उमेदवार सकपाळ त्यांची निशाणी धनुष्यबाण, एक दोन धनुष्यबाण आणि एक कमळ असं ह्या प्रा प्रभाग क्रमांक चारच्या निशाण्या आहेत. आणि आत्ता जी उमेदवार मी आम्ही राहिलो, तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आम्हा तिघांनाही भरघोस मतांनी विजयी करावं.
पाच वर्षापूर्वी पण तुम्ही नगरसेवक होतात आणि आता पण नऊ वर्षाचा गॅप गेला, काय सांगाल?
पाच वर्षापूर्वी मी पहिल्यांदाच नगरपालिका क्षेत्रात किंवा राजकीय क्षेत्रामध्ये आलो होतो, त्यावेळी पण अनुभव खूप चांगला आला. चांगल्या प्रकारची लोकांना मी सेवा करू शकलो. मी सत्तेत होतो, स स नगराध्यक्ष सुरेखाताई या नगराध्यक्ष होत्या आणि माझ्या बरोबरीच्या होत्या, त्यामुळे खूप चांगलं काम करायची आम्हाला संधी मिळाली. प्रभागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा लोकांना टच होता, आमचा संपर्क होता आणि खूप विकास कामं करण्याची संधी आम्हाला गेल्या पाच वर्षामध्ये मिळाली.
भाजपमध्ये जे अंतर्गत गटबाजी दिसून आहे दिसून येते, काय सांगाल?
पक्ष वाढला की ह्या गोष्टी होतच असतात. आज आपण बघितलात मोठे मोठे प्रदेश लेवलचे असतील किंवा राष्ट्रीय लेवलचे पक्ष असतात, ज्यावेळी त्यांचं हे वाढतं ते असे गट तर होतात, त्यामध्ये काय विशेष
मोदी आणि परिमल भोसलेंचा वाद सध्या चव्हाट्यावरती आला, काय सांगाल?
हो आहे. कारण काय, मी आता जसं म्हटलं पक्षामध्ये प्रचंड वाढ होते. आज आमच्याकडे जवळजवळ अठ्ठावीस नगरसेवकांमध्ये अठ्ठावीस जागा आहेत, पण सहासष्ट अर्ज आमचे नगरसेवक म्हणून भारतीय जनता पार्टीचे होते, तर त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात. आता त्यांची जो काय विषय आहे तो वरिष्ठ पातळीवर सोडवला जाईल.
फक्त आठच नगरसेवक आपलं आठच नगरसेवक आपण उभे केले आहेत ना भाजपच्या वतीने, बारा नगरसेवक उभे केले आहेत.
बारा
कुठेतरी यामध्ये आपल्याला असं वाटतंय तोलामोलाचं झालं म्हणून असं शिंदे आणि याच्यामध्ये
ज्यावेळी युतीमध्ये आपण लढत असतो त्यावेळी ह्या गोष्टी, कारण ही युती फक्त चिपळूण असा विषय नसतो, पूर्ण ज जिल्ह्याची गणितं त्याच्यावर राखली जातात वर नेत्यांच्या माध्यमातून, त्यामुळे ह्या गोष्टी तडजोड ह्या युती म्हणून करावं लागतं. आमचं सगळ्यांचं ध्येय एकच आहे की आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे प्रदेश रवींद्र चव्हाण साहेब असतील, तिकडे शिवसेनाचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत, ह्यांनासुद्धा वरती आमच्या ह्या वागण्यामुळे कुठे हे होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा या तडजोडीला होतो आणि ही तडजोड करावीच लागते.
कुठेतरी अजित पवार गट आपल्यातून बाजूला झाला आहे, त्याच्यामुळे हा कुठे फटका बसू शकतो?
नाही, फटका बसा असेल असं वाटत नाही. जी काय जी वरिष्ठांची ज्या बैठकी झाल्या त्यामधनं अजित पवार गट राष्ट्रवादी ही आत्ता आमच्या नगराध्यक्ष उमेदवारांना त्यांनी माघार घेतलेलीच आहे आणि ती सहकार्याची अपेक्षा आहे त्यांनी ते करतील सरांच्या माध्यमातून. पण बाकी ठिकाणी जिथे लढतो तिथं आमची मैत्रीपूर्ण लढत चालू आहेत.
संभ्रमाचं वातावरण दिसून येतं कुठे असं?
नाही, संभ्रमाचं वातावरण अजिबात नाही.
ज्या ठिकाणी तुम्ही लोकांमध्ये पोहोचताय, म्हणजे पाच वर्षापूर्वीचा आशिष खातू आणि आता परत लोकांमध्ये पोहोचलेला आशिष खातू, काय वाटतंय?
खूप आमचं स्वागत होतं की पाच वर्षापूर्वी आम्ही जे काय काम केलं, आम्ही पाच वर्षामध्ये जो संपर्क होता त्यामध्ये आम्हाला काय आपण काहीतरी आव्हान वगैरे असं काहीच गोष्टी वाटत नाहीत, कारण जे केलं आहे त्याची पोचपावती घ्यायला आता आपण जातोय.
माजी नगराध्यक्ष, माजी आमदार रमेशभाई कदम स्वतः नगराध्यक्ष पदाला उभे आहेत, कसं पाहताय?
भाई रमेशभाई कदम हे मागे अनेक वर्ष नगराध्यक्ष होते, आमदार होते, ज्येष्ठ आहे, त्यांची चिपळूणमध्ये चांगल्या प्रकारचा संपर्क आहे. परंतु आत्ताची तुम्ही बघितलं तर आत्ताची पिढी आहे, आत्ताची जे वीस पंचवीस पंचवीस वर्षाची ती तरुण आहेत त्यांचा आयडल तर तुम्ही बघितला तर उमेश दादा सकपाळांकडे जास्त आहे.
त्यांना ज्येष्ठ नको आहे.
त्यांना ज्येष्ठ नको, पण कसं असतं ज्यावेळी नवीन युवक आत्ता आणि उमेशदादा सकपाळांचा म्हणालात तो वीस पंचवीस वर गेले वीस एक वर्ष आम्ही मित्र आहोत चांगले, आम्ही फार जवळनं पाहिलं की रात्र अपरात्री असलेली मन मदत, नंतर एखादी ज्यावेळी वेगवेगळ्या कार्यक्रम राबवले जातात, मग ते दहीहंडीचे कार्यक्रम असो, ढोल स्पर्धा असो, अनेक युवकांचे कार्यक्रम, त्यामध्ये पहिलं नाव असतं उमेशदादा सकपाळ.
सोशल मीडियावरती आता जे काय सुरू झालेलं आहे, वार सुरू झाले, सोशल मीडियाची वार सुरू झाली आहे, त्यामध्ये काय सांगाल?
सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच असा आहे की काही गोष्टी स्पष्ट तोंडावर बोलू शकत नाही, त्यासाठीच तो सोशल मीडिया निर्माण आहे आणि त्यातनं लोक आपली मतं व्यक्त करत असतात.
पालकमंत्री उदय सामंत आता चिपळूणचा दौरा केला आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मेळाव्याला गर्दी खूपच दिसून आली, काय वाटतं?
नाही, त्याचं कारण असं होण्यात आलं, आज सगळी आम्ही टीम वेगवेगळ्या भागामध्ये आपा प्रभागात फार दिवस कमी राहिले, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्ही तिथे आमच्या रचना ठरलेल्या असतात, इथं रॅली आहे, इथं बैठक आहे. त्यामुळे असं झालं की आम्ही उमेदवार पोचलो तिथे, कारण कार्यकर्त्यांना असलेली रॅली सोडून येऊ शकत नव्हते. आणि हे सामंत साहेबांना माहिती आहे की प्रचार सोडून या असं पण त्यांची एक आग्रह नव्हता, त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आम्ही प्रमुख उमेदवार गेलो.
कुठे मर मरगं आले असे वाटते कुठं कार्यकर्त्यांमध्ये? ते म्हणतात की कुठे ते मरगं आले आणि गाफील राहून चालणार नाही वगैरे असं.
नाही नाही, त्यांचा कसं आहे, शेवटी ते ज्येष्ठ म्हटलं की जसं वडीलधारी माणूस आपल्याला आपल्या मुलाला जसं समजवतो, त्याला म्हणजे हवा भरायची न न हवा भरता त्यांना गाफील राहू नका याचा अर्थ काय, ते तुम्ही काम करत राहा असं त्यांचं सांगण्याचा उद्देश.
फुलस्टॉप आपल्याला मिळाला तर सिक्सर मारायचा की काय मारायचं नेमकं ते म्हणाले, नेमकं काय फुलस्टॉप आपल्याला मिळालेला आहे, सिक्सर मारायचं की काय मारायचं नेमकं
हां, जी काय घडामोडी आत्ता समोरच्या आघाडीमध्ये चालू आहेत तो ऑफकोर्स आपल्यासाठी हां फुलटॉस हां
काय काय सध्या आघाडीमध्ये काय घडामोडी काय?
आघाडी सुरू आहे.
आघाडीमध्ये असं दिसतंय की नगराध्यक्षाचा म्हणजे जे काही आघाडीचे पॅनल आहे त्यामध्ये काँग्रेसची झालेले फाटाफूट असेल, महाविकास उबाठा शिवसेनेमध्ये झालेले फाटाफूट, ह्याचा जो काय असेल तो फायदा घ्या असं त्यांचं त्यांचं तर म्हणणं होतं.
आपण जर पाहिलं तर त्याचा फायदा तुम्ही असं ते म्हणता, एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता मतदारांकडे तुम्ही जाताय, काय लोकांची अपेक्षा आहे? मतदारांकडे तुम्ही जाताय, जनतेची अपेक्षा काय?
जनतेच्या अपेक्षा ज्या काय आपल्या मूलभूत गरजा असतात ह्याच गरजा आहेत, ह्याच्या पलीकडे काही नाही. रस्ते, पाणी, पाखाडी, मेन म्हणजे पाणीचा विषय आहे, असे अनेक विषय आहेत जे आम्ही ह्याच्या आधीसुद्धा चांगल्या प्रकारे सोडवत होतो आणि यापुढे पण तो सोडवण्याचा प्रयत्न करूच.
अशी ज्या प्रश्न तुम्हाला राग येईल, तुम्ही असं म्हणताय सोडवलं, भाजी मंडई मटण मार्केट हा विषय अजून तसे प्रलंबित आहेत ना कुठेतरी. आता आता लक्षात घ्या, प्रशासनाने सुद्धा इंदिरा गांधी संस्कृती केंद्राचा दरवाजा ओपन केलेला आहे, सुशिक्षित झालेला आहे, कचरा डेपो झालेला आहे, बस त्याच्या पलीकडे काय आहे चिपळूणमध्ये? भाजी मंडई मटण मार्केट कबूल करा, मान्य करताय का तुम्ही? ही तुमची चूक आहे
सांग नाही, ती आम मी चबू का मान्य करणार नाही, ती आमची चूक नाहीच आहे.
का?
भाजी मंडई आणि मच्छी मार्केट ज्या काळामध्ये बनलं, ज्या काळामध्ये ते उभारलं गेलं, त्या का त्या काळामध्ये जर त्याचं पूर्णत्व घेतलं असतं, पूर्णत्वापर्यंत त्यांनी नेलं असतं तर आज ही ज्यावेळी सोळा ते एकवीसमध्ये त्यावेळी सुद्धा ते अर्धवटच होतं.
पाच वर्ष तुम्ही होतात ना, पण साहेब पाच वर्ष तुम्ही होतात ना,
एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणजे सगळ्या नागरिकांना समजेल. ज्यावेळी त्या कामाचं समजा जो ठेकेदार काम घेतो, आता ती I think दोन हजार सातपासून त्याचं काम चालू आहे, त्या का काळामध्ये तो ठेकेदार काम घेतो, त्याच्या ज्या टेक्निकल अडचणी होत्या ते काम अर्धवट राहिलं, पण ज्या टेक्निकल अडचणी होत्या ते त्या त्यावेळेला सोडवल्या असत्या. जसं समजा त्यावेळीच असं होतं की त्यावेळी त्या कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदाराला असं सांगितलं होतं की एक सांगू ना आत्ताचा विषय, हां, तर ज्या ठेकेदाराला ज्या ठेकेदाराकडे काम असतं ते काम वेळेत करून घेतलं असतं. मग उदाहरण म्हणजे सांगतो की त्यावेळी त्याच्या ठेक्यामध्ये अशी होती की त्यांना तुम्ही हे इतकं स्टील वापरा, ह्या क्वालिटीचं सिमेंट वापरा, जसं असतं तसं ही ही लादी वापरा, तर त्या दोन हजार सातला मोझॅक ला लादी बसवा असं त्या का कामामध्ये होतं. पण ती आज एवढी दिरंगाई झाल्यामुळे आता ती मोझॅक लादीच अस्तित्वात नाही. आणि त्यामुळे आणि शेवटी कसं असतं, ती बिल्डिंग ज्यावेळी ठेकेदार आपलं काम पूर्ण करतो त्या आपल्या नगरपालिकेच्या ताब्यात ती येते, अशी सगळ्या प्रोसेस असतात. मग म्हणून मी म्हटलं की त्यावेळी त्या त्यावेळी जे प्रश्न सोडवले असते ते रखडले नसते. सांस्कृतिक प केंद्राचा प्रश्न पण असाच अडकलेला होता. आमच्याकडून पुढाकार सन्माननीय पालकमंत्री यांनी पुढाकार घेतला, त्यावेळी ते सांस्कृतिक केंद्र आज लोक लोकार्पण झालं.
मतदारांना काय सांगू इच्छिता?
मतदारांना सांग सांगायची सांगायचं असं आहे की आज केंद्रामध्ये महायुती सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे, इथे पालकमंत्री आहेत, आमचे महायुतीचे आमदार आहेत, असंख्य नेते आहेत, आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आज आमच्यासोबत महायुतीसोबत भा प्रशांतजी यादव साहेब आहेत आलेले आहेत. असे सर्व दिग्गज नेते आमच्याकडे आहेत. त्यामुळे भविष्यात म्हणजे जी आपलं भविष्य चिपळूणचं भविष्य घडवायचं आहे, भविष्य अनेक कामं चिपळूणची मोठी रखडलेली करायची आहेत, ती माध्यम फक्त महायुती सरकार आहे आणि त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा असं आम्ही आवाहन करतो.
हे होते आशिषजी खातू. कॅमेरामॅन साई शेख, निसार शेख, NavaRashtra, चिपळूण.